एक लक्षात घ्या तेही ठाकरे आहेत इथेही ठाकरे दोघे भाऊ आहेत आणि हे नातं कायम आहे काही राजकीय मतभेद झाले आणि त्यातून जरी मार्ग वेगळे झाले असले तरी हे मार्ग जे आहे उद्धव ठाकरे यांचा मार्ग हा कायम महाराष्ट्र हिताचा राहिला राज ठाकरे यांचं वक्तव्य मी सुद्धा ऐकलं माननीय उद्धवजीने सुद्धा ऐकलं त्यात त्यांनी जे त्यांनी जी, जी भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्र हितासाठी मी जे काही वाद आहे ते मिटवायला तयार आहे त्याच्यावरती उद्धव साहेबांनी असं म्हणणं आहे कोणताही वाद आणि भांडण नाही आणि असलं तर लागत नाही फक्त भूमिका इतकीच आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळी विधानसभा निवडणुकांच्या वेळी माननीय उद्धव ठाकरे हेच सांगत होते या महाराष्ट्राच्या मुळावर येणाऱ्या फौज आहे त्यांच्याशी आपण कोणताही संबंध ठेवता कामा नाही नाही ठीक आहे पंचवीस वर्ष आमची युती होती आणि त्यातल्या काही काळ राज ठाकरे सुद्धा त्यात सहभागी होते शिवसेनेमध्ये असताना पण जेव्हा महाराष्ट्राच्या मुळावरच घाव घालण्यासाठी शिवसेना तोडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा आम्हाला बाजूला व्हावं तर लोकसभा विधानसभेच्या वेळेला आमची भूमिका होती की याच महाराष्ट्राच्या शत्रूंना कोणत्याही प्रकारची मदत होईल अशी भूमिका घेऊ नये मग काय काळजी असतील शेतकऱ्यांची महाराष्ट्रातून जो कारभार उद्योग बाहेर चालला आहे त्या संदर्भातल्या भूमिका आहेत हे होत असताना सुद्धा आपण अशा शक्तींबरोबर राहणं योग्य नाही ते महाराष्ट्राला परवडणार नाही ही भूमिका आमची आजही आहे आता माननीय उद्योगजीने सांगितलेलं आहे आणि ते अत्यंत नम्रपणे सांगितलेलं आहे आज की आजही अशा काही शक्ती आहेत त्या महाराष्ट्राला पाण्यात पाहतात महाराष्ट्राचं नुकसान व्हावं मराठी माणसाचं नुकसान व्हावं यासाठी पडद्या मागून कारस्थानं करतात अशा लोकांच्या पंगतीला आम्ही बसणार नाही आम्ही बसणार नाही अशा माणसांना आम्ही घरातही येणार नाही अशी भूमिका घेणं गरजेचं आहे सगळ्यांनी महाराष्ट्राचे शत्रू छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे शत्रू हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत ही भूमिका जर कोणी घेत असेल तर त्याचं स्वागत आहे आणि त्यानंतर पुढे आम्ही चर्चेला किंवा कुठल्या भूमिकेला आम्ही आमचं जे काय म्हणणं आहे ते सांगू एक महाराष्ट्रासंदर्भात सध्याची परिस्थिती इतकी गंभीर आहे राज्यगते बोलतात एक आणि करतात वेगळं आम्ही आमच्या घरामध्ये किंवा आमच्या दारामध्ये अशा महाराष्ट्र शत्रा कदापि ठारा देणार नाही ही आमची भूमिका आहे आणि याच भूमिकेचा पुरस्कार माननीय राजसाहेबांनी किंवा त्यांच्या लोकांनी करणं गरजेचं आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे बगल बच्चे हे महाराष्ट्रातून छत्रपती शिवाजी महाराज आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं अस्तित्व मिटवायच्या मागे त्यांना ठाकरे हे नावच नष्ट करायचे अशा वेळेला जर दोन्ही प्रमुख ठाकर्यांनी साध आणि प्रतिसाद ही भूमिका घेतली असेल तर त्याचं महाराष्ट्र स्वागत करतात पण आम्ही आता माननीय उद्योजक भूमिका मांडल्यावर ती आम्ही प्रतीक्षा करू काय होता वेट अँड वॉच भूमिकेत राहू पण आम्ही नक्कीच आम्ही सकारात्मक भूमिकेतून या सगळ्या विषयाकडे पाहतो कारण शेवटी हा विषय महाराष्ट्र कल्याणाचा आहे संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये त्यावेळेला महाराष्ट्र निर्माण होत असताना मुंबईचा लढा होत असताना ज्या वेळेला अनेक विचारसरणीच्या लोकांनी आपले वाद आणि मतभेद बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी एकत्र यायचा निर्णय घेतलाच होता आम्ही त्याच प्रवाहातले कार्यकर्ते आहोत भूमिका घेतली तर आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडायला तयार आहात हा तुमचा पुढला प्रश्न आहे त्या प्रश्नावरती मी आता उत्तर देणार नाही महाविकास आघाडी हे आमची एक राजकीय व्यवस्था महाराष्ट्रासाठी आम्ही केलेली राज ठाकरे हे या क्षणी भारतीय जनता पक्ष किंवा एस एम सी यांच्याबरोबर आम्हाला दिसत आहेत आणि आमच्या दृष्टीनं ते महाराष्ट्राच्या हिताचं काम करत नाही हे राज ठाकरे यांचा वापर करून या राज्यामध्ये मराठी माणसाला पडद्या मागून त्रास द्यायची कारत आहेत हे माननीय उद्धव राज ठाकरे यांच्या लक्षात आलं असेल तर ते उपकार होतील मराठी माणसा